देवीदासराव घोरपडे इंटरनॅशनल सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना नमस्कार. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आहे. त्या 29 ऑक्टोबर 2020 रोजी आपल्या शाळेमध्ये pre UPSCची परीक्षा आयोजित. First standard, second standard, third standard, fourth standard, six standard, seventh, eight, ninth आणि 10th स्टँडर्डच्या सर्व विद्यार्थ्यांची pre UPSCची परीक्षा म्हणजे काय? परीक्षा की ज्या ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना प्रथम सत्रामध्ये झालेल्या पूर्ण विषयांच्या पूर्ण सिलेबसवर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न 180 प्रश्न विचारले. हे 180 प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 घंट्याचा, प्रत्येक प्रश्नाला 4 गुण असणार आणि याच्यामध्ये मायनस सिस्टम असणार. जर बरोबर प्रश्न आला तर 4 गुण मिळणार, जर प्रश्न चुकला तर त्या प्रश्नाचे 4 गुण आणि दुसऱ्या प्रश्नात मिळालेला 1 गुण, 5 गुण वजा होणार. तर त्यामुळे फार महत्वाची. मग ही परीक्षा लागते कोणत्या क्षेत्राला? तर ही लागते आता प्रत्येक क्षेत्राला. तुम्हाला साध्या शिपायापासून कलेक्टर पर्यंत कोणतंही क्षेत्र असो, त्या प्रत्येक क्षेत्राला ही परीक्षा लागते. नीट असो, JEE असो, CET असो, MPSC असो, UPSC असो, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये ही परीक्षा फार महत्वाची. मग या परीक्षेचं बाळ कडू देण्याचा निर्णय देवीदासराव घोरपडे इंटरनॅशनल स्कूलने इयत्ता पहिलीपासूनच सुरुवात केली. त्यामुळे एकही विद्यार्थी ही परीक्षा उद्या चुकवणार नाही, काळजी सर्व पालक अवश्य घेतील. त्याचसोबत आपल्या DGISने सर्व विद्यार्थ्यांचा जो नवोदयचा सिलेबस आहे तो दिवाळीच्या सुट्ट्यांच्या अगोदर पूर्ण केला आहे. त्यामुळे इयत्ता पाचवीची आपण नवोदयची पूर्ण सिलेबसवर आधारित परीक्षा घेणार आहोत. ती सुद्धा ऑब्जेक्टिव्ह आहे. ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये सर्व पालकांना मला सांगायला आवडेल, प्रश्न असतो आणि त्याचे 4 पर्याय असतात. जे प्रश्नही तिथंच असतो, उत्तरही तिथंच असतं, परंतु निवडणं फार अवघड असतं. त्याच्यासाठी फार मोठा सराव देवीदासराव घोरपडे इंटरनॅशनल स्कूलने आपल्या विद्यार्थ्यांचा केला. त्याच पद्धतीने 11th आणि 12th मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची आपण उद्या नीट, JEE आणि CET ची एक जम्बो परीक्षा घेणार आहोत. यामध्ये त्यांची फर्स्ट पार्ट टेस्ट होणार आहे आणि ती सुद्धा 180 प्रश्नांची होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा 3 घंटे आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. या पद्धतीने विद्यार्थ्यांना अक्षरशः पहिलीपासून 12th पर्यंत, फर्स्ट पासून 12th पर्यंत प्रत्येक वर्गाची एक छान ऑब्जेक्टिव्ह परीक्षाचा उत्सव आपण उद्या साजरा करणार आहोत.
तर या उत्सवाला सगळे विद्यार्थी दिवाळीच्या उत्सवानंतर या उत्सवाला हजर राहतील असे मी सर्व विद्यार्थ्यांना सूचित करतो. त्याच पद्धतीने नर्सरी KG 1 KG 2 च्या विद्यार्थ्यांसाठी उद्या एक आदर्श पाठांचा एक सुंदर अशी जंत्री आपण तयार केलेली आहे. त्यामुळे नर्सरी पासून 12 पर्यंत प्रत्येक मूल उद्या शाळेत उपस्थित राहिलं पाहिजेत आणि शाळेचा जो पहिला दिवस आहे दिवाळी नंतरचा, सर्वजण आपण ज्ञानाचे दिवे पेटवणार आहोत. चला तर सर्वजण आपण या ज्ञानाच्या दिव्यांना पेटवण्यासाठी शाळेत एकत्र येऊया. तर सर्व विद्यार्थ्यांना पुनश्च एकत्रित येण्यासाठी व परीक्षेला मी निमंत्रित करतो. धन्यवाद.